जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या तत्वाने प्रत्येक जात समूहाला न्याय मिळाला पाहिजे, सत्ता संपत्तीचा वाटा मिळाला पाहिजे, असं कुठल्याही संविधानिक चौकटीवर विश्वास ठेवणाऱ्या माणसाला वाटतं. आणि त्याच न्यायाला अनुसरून जातनिहाय जनगणना झाली पाहिजे ही वर्षानुवर्षाची मागणी आहे. या मागणीवर आत्ता भारत सरकारने केलेली घोषणा निश्चित आशादायक आहे. मात्र ही घोषणा फक्त निवडणुकीच्या पूर्वीची आश्वासनांची खैरात असू नये असं मनापासून वाटतं, कारण दोन हजार एकोणीसला अशाच पद्धतीची घोषणा राजनाथ सिंगजी यांनी केली होती. निवडणूक झाली, सरकार स्थापन झालं आणि त्यानंतर मात्र मी तो नव्हेच अशा थाटामध्ये ते ही घोषणा विसरूनही गेले आणि नंतर याचं काहीही झालं नाही. तब्बल दहा वर्षापासून सातत्याने जातनिहाय जनगणनेची मागणी इथं केली जात आहे. आता नेमकं बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही केलेली घोषणा फसवी ठरू नये असं आम्हाला वाटतं, कारण अजूनही घोषणा केली आहे, मात्र ही जनगणना कधी होणार, त्याची नेमकी तारीख काय असेल, त्याचे टप्पे कसे असतील, ही सगळी जी जनगणनेची जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने एक्झिक्यूट केली जाईल याबद्दल कुठलीही शास्त्रशुद्ध माहिती या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली नाही. हे फार उल्लेखनीय आहे आणि म्हणून जातनिहाय जनगणना निश्चित झाली पाहिजे, परंतु त्याचे फक्त आश्वासनांचे ढोल बडवण्यापेक्षा त्याची प्रक्रियात्मक अंमलबजावणी नेमकी कशी असेल याची सुद्धा मांडणी करणं गरजेचं आहे.